नॉनव्हेज खाणाऱ्यांना अंड्याचे ऑमलेट खाता येत नाही. व्हेजिटेरियननी व्हेजिटेरियनसाठी बेसनचे आमलेट बनवूयात. चला तर आपण पाहूयात. चीज, पनीर असं टाकून मी बनवलेले हे बेसनचे ऑमलेट छान असे टेस्टी असे होते. चला तर आपण वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. नेहमीसारखेच टिप्स आणि ट्रिक्स पाहून एक वाटी मी बेसन घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यात लसूण पाकळ्या टाकल्या आहेत पाच सहा, हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार, ड्राय रोस्ट भाजलेलं जिरं, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता पाणी आणि कोथिंबीर मूठ भरून छान फ्रेश अशी कोथिंबीर टाकली आहे. थोडंसं पाणी टाकून ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. ओवा टाकला आहे थोडासा. आता बेसन पिठामध्ये हळद टाकली आहे थोडीशी आणि थोडंसं हिंग टाकलं आहे चिमूटभर, बेसन पचायला हलकं जातं ना म्हणून. आणि आता आपण चाट मसाला टाकला आहे एक चमचा. चाट मसाल्यामुळे छान टेस्ट येते ह्या बेसन आमलेटला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण बनवून घेतलेली पेस्ट टाकली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्यात थोडं थोडं पाणी लागेल असं पाणी टाकून ह्याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून मी इसळून घेतलं आहे. आणि मस्त आपल्याला असं बेसन ऑमलेट बनवायचं आहे. व्हेजिटेरियन लोक अंडे खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी हा चांगला उत्तम पर्याय आहे. मस्त आपण असं ऑमलेट बनवूयात. आता एक चमचा बारीक रवा टाकला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं लागलं तर चवीनुसार मीठ टाकायचं. आणि एकीकडे मी नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे मध्यम गॅसवर. छान असा तवा गरम आहे. आपण आता मध्यम गॅसवरच, गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि बेसन आमलेटचं आपण ह्याच्यावर मिश्रण टाकायचं आहे. छान असं आपण पसरून घ्यायचं हे मिश्रण. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही हे मिश्रण. छान असं पसरून घ्यायचं आणि पूर्ण वरून सुकवू द्यायचं.
तेल ब्रशने लावले आहे बुडाला तव्याच्या, त्यामुळे पटकन असं हे निघतं बेसन आमलेट. आणि दोन मिनटानंतर पाहायचं, थोडंसं कडेने तेल सोडायचं, नाही सोडलं तरी चालतंय. आणि असं पलटून घ्यायचं. छान असं आपलं बेसन आमलेट तयार आहे. आता पलटून घेऊयात. आणि आपण ह्याच्यावर टाकण्यासाठी छान टेस्ट यावं म्हणून एक पन्नास ग्रॅम असं मी पनीर घेतलं आहे, खिसून घेत आहे आता हे. हे पनीर आणि चीज खिसून टाकल्यामुळे छान असं आपल्याला हे बेसन आमलेट टेस्ट येते. आता हे एक क्यूब मी चीजची खिसून घेते. ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. खिसून घ्यायचं हे पनीरचं क्यूब. आणि आता आपण त्या बेसन पोळीवर टाकायचं, मध्यभागी टाकायचं. अगोदर पनीर पसरून घ्यायचं मध्यभागी आणि वरून चीज टाकायचं. चवीनुसार ह्याच्यावर मीठ, चिली फ्लेक्स आणि चाट मसाला टाकला तरी चालतो. आता मी चिली फ्लेक्स टाकत आहे याच्यावरती, छान अशी टेस्ट येते. आणि थोडंसं मीठ टाकते, चाट मसाला पण टाकला तरी चालतो. आणि हे आपण हाफ करून घेऊयात. हाफ मूनसारखं छान असा बेसन ऑमलेट आपलं तयार आहे. अशाच पद्धतीने सगळी करून घेऊयात, बनवून घेऊयात. तयार आहे आपलं बेसन आमलेट. आणि कसं वाटलं बनवून नक्की एकदा ट्राय करा. आणि जर रेसिपी आवडली तर सविताज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.